नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
कर्नाटकात विकास कामात निपाणी मतदारसंघ आदर्श, आमदार शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन. बोरगाव येथे वाशीखान समुदाय भवनाचे लोकार्पण कार्यक्रम. निपाणी मतदारसंघातील नागरिकांनी दिलेल्या संधीचा उपयोग विकास कार्यात करीत सीमा भागातील महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून नावारूपास आलेल्या निपाणी मतदारसंघात राज्यात सर्वाधिक विकास कामे राबवल्याने विकास कामात आदर्श मतदारसंघ म्हणून निपाणीस ओळखले जात असल्याचे मत आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने सुमारे पन्नास लाखाच्या निधीत मंजूर झालेल्या श्री वाशीखान बिरदेव समुदाय भवनाचे लोकार्पण सोहळा आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. निपाणी तालुक्यातील नागरिकांनी मतदानरूपी मला आशीर्वाद दिल्याने त्यांच्या विश्वासाला पात्र राहून संपूर्ण निपाणी तालुक्यात सर्वांगीण विकास साधला आहे. निपाणी शहरानंतर सर्वाधिक निधी आपण बोरगाव या ठिकाणी दिला असून बोरगावचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्येय असल्याचे यावेळी शशिकला जोल्ले यांनी सांगितले. यावेळी निपाणी ग्रामीण भाजपाचे अध्यक्ष पवन पाटील, अजित कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वाशीखान मंदिर कमिटीकडून उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमास हाल शुगर कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, ज्येष्ठ नेते सुनील नांगरे पाटील, संचालक शरद जंगटे, दादासो भादुले, धनगर समाजाचे शेषू ऐदमाळे, महिपती खोत, महादेव ऐदमाले, पत्रकार शिवाजी भोरे, आर एस पांचांडी, सर्जेराव धनवडे, नितीन कुरळे, धन्यकुमार पाटील, महादेव नेजे, राजशेखर हिरेमठ, अजित कांबळे, रमेश मालगावे, प्रकाश मालगावे, जितेंद्र पाटील, अजित तेरदाळे, फिरोज अफराज, अक्षय चौगुले, जमील अत्तार, देवमाळी, विष्णू तोडकर, महादेव ऐदमाळे, निखिल चिपरे, शीतल हवले, काकासाहेब वाघमोडे, नारायण अडेकर यांच्यासह धनगर समाजाचे नागरिक, महिला, भाजप पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी वासू खोत यांनी सर्वांचे आभार मानले. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.